अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, सध्या खूप उन्हाळा वाढलेला आहे. मग उन्हाळ्यासाठी काही घरगुती आपण टिप्स वापरू शकतो, त्याच टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, अगदी तुम्हाला उपयुक्त होतील अशा ह्या उन्हाळ्यात आपल्या त्वचेशी संबंधित टिप्स आहेत. आता बघा, उन्हाळ्यात त्वचेची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. या ऋतूमध्ये ऊन, घाम, धूळ त्वचेवर वाईट परिणाम होऊ शकतो. त्वचेवर साचणाऱ्या डस्टमुळे पिंपल्स येऊ शकतात. उन्हाळ्यात त्वचेसाठी काही महत्त्वाच्या टिप्स आपण म्हणजे त्या माहितीच असायला पाहिजेत आपल्याला. बघा, आता घराबाहेर पडण्याच्या किमान एक 15 मिनिटे आधी SPF 30+ किंवा अधिक असलेली सनस्क्रीन लावा. प्रत्येक 2-3 तासाने सनस्क्रीन पुन्हा लावा, विशेष उन्हात जास्त वेळ घालवणार असाल तर. दिवसातून किमान 2 वेळा सौम्य फेसवॉशने आपला चेहरा धुवायलाच हवा, जेणेकरून तेलकटपणा आणि घाण साचणार नाही. उन्हाळ्यात गुलाब पाणी किंवा ॲलोवेरा जेलने त्वचेला टोनिंग करा. पुरेसे पाणी प्या. दररोज किमान 8-10 ग्लास पाणी आणि टरबूज, काकडी, संत्री यासारखे हायड्रेटिंग फळ खा. फळांचे रस, लस्सी, ताक आणि नारळ पाणी याचा आहारात समावेश करा. सुती किंवा हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, जेणेकरून घाम कमी येईल आणि त्वचेला आपल्या हवा देखील मिळेल. उन्हाळ्यात त्वचा अधिक तेलकट होते, त्यामुळे तेलकट त्वचेसाठी मुलतानी माती आणि गुलाब पाण्याचा आपण फेसपॅक वापरावा. आपल्या बघा, आता आपण समजा ह्या वरतून जेवढ्या क्रीम लावतो तितकंच महत्त्वाचा आपला आहार देखील आहे. आहारात ताज्या फळभाज्या, हिरव्या पालेभाज्या आणि व्हिटॅमिन सी युक्त पदार्थांचा समावेश असणं खूप गरजेचं आहे त्वचेसाठी. तळलेले मसालेदार पदार्थ टाळा, जे त्वचेच्या समस्या वाढवू शकतात. झोपण्याच्या आधी चेहरा स्वच्छ धुवा आणि मॉइश्चरायझर लावा. आठवड्यातून एकदा स्क्रबिंग करा, ज्यामुळे डेड स्किन निघून जाते आणि त्वचेला रंग उजळतो. उन्हाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करू नका, कारण त्यामुळे त्वचेतील नैसर्गिक जो काही समजा आपल्या शरीरामध्ये एक ओलावा असतो तो निघून जातो. बघा, निस्तेज त्वचा उजळवण्यासाठी त्वचेवर सौम्य एक्सफोलिएट स्क्रब लावावे. तसेच सेन्सिटिव्ह स्किन असेल तर स्क्रब जास्त करू नये. आठवड्यातून फक्त एकच वेळेस करावे आणि हलक्या हाताने करावे. रात्री शक्य असल्यास थंड शावर घ्या, त्यामुळे घामाचा वास येत नाही, शरीराचा घाम निघून जातो.
आता बघा, आपली त्वचा टॅन होण्यापासून संरक्षण करण्यासाठी आपण SPF 50 किंवा 30 असलेले सनस्क्रीन वापरा. नियमितपणे फेस मास्क लावल्याने त्वचा तेजस्वी, चमकदार आणि तरुण दिसण्यास आपल्याला मदत होते. आपण जेवढ्या क्रीम वापरतो तितकंच बघा, आपण जर पाणी पिलं, आहारात जर आपण ऋतूनुसार बदल केले, व्यवस्थित आहार घेतला तर आपल्या त्वचेची काळजी घेणं आपल्याला अगदी सोपं होईल. आता उन्हाळ्यात जेल बेस मॉइश्चरायझर वापरावे, यामुळे त्वचा तेलकट होत नाही. अनेक वेळा बघा, महिलांना लग्न समारंभासाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी हेवी मेकअप करतात. उन्हाळ्यात केलेला अति मेकअप घामामुळे किंवा इतर कारणांमुळे खराब होऊ शकतो. अति मेकअपचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरही होऊ शकतो, त्यामुळे हलका मेकअप करावा. उन्हाळा असो किंवा मग पावसाळा, हिवाळा, वर्षभर सनस्क्रीन लावावे. उन्हाळ्यात बहुतेक जण उन्हाळ्यात बाहेर जाण्यापूर्वी सनस्क्रीन लावतात, पण सकाळी सनस्क्रीन लावल्यास त्वचा दिवसभर ताजेतवानी आणि टॅन फ्री राहते. आता बघा, पावसाळ्यात देखील आपण म्हणतोच ऑक्टोबर हीट आहे, किती ऊन असतं, किती उष्णता असते, त्यावेळेस देखील आपण क्रीम वापरू शकतो. उन्हाळ्याच्या कडक उन्हामुळे केसांचेही खूप नुकसान होते. टाळूला घाम आल्याने खाज येण्याची समस्या सुरू होते. अशा वेळेस तुम्ही होममेड हेअर मास्क वापरू शकता. आठवड्यातून एकदा तरी हेअर मास्क लावावा. उन्हाळ्यात हलक्या रंगाचे आणि सुती कपडे घालावेत, कारण फिक्या रंगाचे कपडे शरीराचे तापमान थंड ठेवतात. आणि शक्यतो उन्हाळ्यामध्ये सुती आपल्याला म्हणजे टोचणार नाही असे खरबडीत वगैरे कपडे घालायचेच नाहीत. अगदी मऊ सुती कपडे सगळ्यात उत्कृष्ट आहेत उन्हाळ्या ऋतूसाठी. चेहऱ्याला दिवसातून बाहेर उन्हात काम असेल तर समजा 2 किंवा 3 वेळा सनस्क्रीन लावावे, कारण उन्हाळ्यात ऊन जास्त असतं, त्वचा लगेच काळी पडते. दररोज क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग या स्टेप्स उन्हाळ्यामध्ये फॉलो केल्याच पाहिजेत, यामुळे त्वचा काळी पडत नाही आणि हायड्रेटेड राहते. बघा, आपण उन्हाळ्यासाठी अगदी आपल्या उपयुक्त येतील अशा ह्या घरगुती टिप्स आपण व्हिडिओमध्ये जाणून घेतच आहोत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. त्वचेची टॅनिंग घालवण्यासाठी 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध मिक्स करून टॅन झालेल्या भागावर लावा आणि 15-20 मिनिटं ठेवा. त्यानंतर साध्या किंवा थंड पाण्याने चेहरा धुवावा, यामुळे त्वचेचा रंग उजळायला लागतो. दररोज बघा, आपण योग्य ती केसांची आणि त्वचेची काळजी घ्यावी, यामुळे केस आणि त्वचा जास्त खराब होत नाहीत. जर आपण काळजी घेतली नाही तर त्वचा काळवंडते. त्यानंतर मग तुम्ही कितीही फेशियल किंवा क्रीम्स लावल्या तरी देखील त्वचा गोरी होत नाही. बेसन पीठ, दही आणि आंब्या हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावावे. 15 मिनिटांनी नॉर्मल पाण्याने चेहरा धुवावा, यामुळे त्वचेचा रंग उजळतो. नियमितपणे हा उपाय आठवडाभर करावा. दही त्वचेची आर्द्रता टिकवून ठेवते आणि हळद चमक वाढवते.
उन्हाळ्यात महिन्यातून 2 वेळा हातांना वॅक्स करा, यामुळे देखील हातावरचा काळपटपणा कमी होतो. वॅक्स चांगल्या क्वालिटीचे वापरावे जेणेकरून ते टॅनिंग काढू शकेल. काही वॅक्स फार लो क्वालिटीचे असतात ज्यामुळे हातांची लव देखील निघत नाही आणि टॅनिंग देखील नाही. कॉफी, साखर, मध आणि लिंबाचा रस एकत्रित करून हातावर, मानेवर, पाठीवर स्क्रब केल्यास त्वचा उजळते. चेहऱ्यावर स्क्रब करताना हलक्या हाताने करावे. ऑइली आणि सेन्सिटिव्ह स्किन असेल तर करू नये. शक्यतो ब्युटिशियनचा सल्ला घ्या किंवा मग आपण डॉक्टरचा सल्ला घेतला तरी देखील चालेल आणि त्यानुसारच करा. खूप जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर याची काळजी तुम्ही नक्कीच घ्यायला पाहिजे. वारंवार चेहऱ्याला ब्लिचिंग केल्यामुळे डोळ्याचे आरोग्य खराब होते. अधिक प्रमाणात ब्लिचिंगच्या वापराने डोळ्यांना कमी दिसू लागते, म्हणून ब्लीच कमी लावा. कधीतरी लावायचे असेल तर हरकत नाही. चेहऱ्यावर वेगवेगळ्या क्रीम्स ट्राय करू नये ज्यामुळे चेहरा खराब होतो. कोणतीही नवीन क्रीम वापरताना थोड्या प्रमाणात मानेवर लावून पाहावे, त्यानंतर चेहऱ्याला लावावी. त्याचे काही साईड इफेक्ट्स जाणवत असतील तर लगेच वापरणं बंद करा, नाहीतर चेहऱ्याला वांगाचे डाग पडू शकतात. बघा, अशा प्रकारे आपण उन्हाळ्यात घरगुती टिप्स जाणून घेतलेले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या पुढील बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.